Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Ajit Gavhane आपल्यासोबत आहेत. खरं तर नुकतंच त्यांनी शरद पवार गटात अनेक माजी नगरसेवकांसह प्रवेश केलेला आहे, परंतु ते प्रचाराला लागले आहेत का असा जो प्रश्न आहे तो निर्माण होतोय, कारण ते सर्वसामान्य नागरिकांच्या गाठी भेटी घेताना दिसतात. आपल्यासोबत ajit gavhane आहेत. अध्यक्ष, नेमकं काय काय समजायचं आम्ही?
90 दिवस अवघे विधानसभेला आहेत, त्याच्यामुळं कालावधी अत्यंत कमी आहे आणि मग प्रचार करणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत जाणं, त्या दृष्टिकोनातून आम्ही जातोय आणि खूप चांगला प्रतिसाद एकूणच मिळतोय.
परंतु आता निवडणुकीला कालावधी आहे तरी देखील तुम्ही गाठी भेटी घेताय, इच्छुक आहात हे खरंय, परंतु पक्षाकडून हिरवा कंदील मिळाला असं म्हणायचं का?
नाही, अजून त्या चर्चा वरच्या पातळीवर चालू आहेत. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि इतर मित्र पक्षांची चर्चा चालू आहे आणि त्यांचा निर्णय लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. परंतु वेळ वाया न घालवता आम्हाला सगळ्यांचा प्रयत्न काय आहे की महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आम्हाला निवडून द्यायचं, त्या अनुषंगाने आम्ही हा प्रचार सुरू केलेला आहे.
नाही, परंतु आता ज्या पद्धतीने तुम्ही गाठी भेटी घेताय यावरून तर वाटतं की तुम्हालाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
माहीत नाही आता वरच्या पातळीवर काय ठरतंय, परंतु प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत आमचे आणि मला खात्री आहे की यावेळेस महाविकास आघाडीचा या ठिकाणी आमदार होणार आहे. या ठिकाणी भोसरी विधानसभेत 100% परिवर्तन होईल तसा सूर लोकांमध्ये दिसतोय, कारण लोक नाराज आहेत भोसरी विधानसभेतल्या एकूणच कामकाजाविषयी, त्याच्यामुळे निश्चितपणे बदल होईल.
काय कसा रिस्पॉन्स आहे, कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा?
खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. एकूणच जी काही भोसरी विधानसभा पिंपरी चिंचवडच्या तुलनेमध्ये खूप मागे राहिले, पैसे तर खर्च आलेत परंतु रिझल्ट मिळाला नाही. एकूणच सगळं नियोजन कोलॅप्स झाले, ट्रॅफिकचा इश्यू आहे, कामं जी झाली ती चांगल्या दर्जाची झालेली नाहीत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळं लोकांमध्ये प्रचंड चीड आहे आत्ताच्या नेतृत्वाबद्दल, त्याच्यामुळं या ठिकाणी परिवर्तन होईल अशा पद्धतीचंच वातावरण आहे.
काय लोकांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत?
तर लोकांना बदल करायचा आहे. लोकांना जे अपेक्षित होतं 10 वर्षात ते या भोसरी विधानसभेत घडलं नाही, त्याच्यामुळे लोक परिवर्तनाच्या मूडमध्ये आहेत आणि 100% यावेळेस परिवर्तन होईल.
तर हे होते ajit gavhane. खरं तर 3 महिन्यांवरती विधानसभा आहेत तरी देखील ते लोकांच्या नागरिकांच्या भेटी घेत आहेत. पक्षानं अद्याप कोणाला उमेदवारी द्यायची हे ठरवले नसलं तरी मी प्रचार करत राहणार आणि ज्या व्यक्तीला, ज्या नेत्याला उमेदवारी मिळेल मी त्याचा प्रचार करेल असं स्पष्टपणे ajit gavhane यांनी म्हटलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.